एक बाई महाराज एवढ्या चिकटीने संसार करू लागली महाराज, आता काय सांगायचं. बाया फार चॅप्टर असतात महाराज, माणसाचं एवढं काही नाही पण बाया ना फार चॅप्टर महाराज. हा. नेमकी त्या मुंबईला महाराज एकदा कीर्तनाला गेलो आणि कीर्तनाला गेल्याच्या नंतर महाराज सातवा दिवस होता माझा कीर्तनाचा, मागणीचं कीर्तन होतं, दुसऱ्या दिवशी काला होता. मी कीर्तनाला गेलो, कीर्तन वगैरे झालो, फार भूक लागली होती महाराज, भुकेने व्याकुळ झालो होतो. मी पाहतच होतो नेमकी पंगत कधी बसती. तेवढ्यात एक बाई माझ्या जवळ आली, सुशिक्षित होती बारी बिचारी, एज्युकेटेड होती महाराज. माझ्या जवळ आली मला म्हणे महाराज. हा म्हटलं काय, हा मी बी मी बी चॅप्टर गडी आहे महाराज. आणि महाराज म्हटलं काय, म्हणजे महाराज तुम्ही जेवता का? म्हटलं हो जेवतो, सध्या तरी जेवतो म्हटलं, नंतर चारा वगैरे नंतर बघू. नाही भेटलं काय महाराज. हा. नाही म्हणे, नाही तसं नाही म्हणे महाराज, माझी म्हणण्याचा उद्देश आहे की महाराज आमच्या घरी जेवता का? म्हटलं हो नक्कीच, भूक लागलेली म्हटलं ताई चला. महाराज ती बिचारी बाई मला चालत चालत घेऊन चालली, शेजारीच घर होतं, मी त्या बाईच्या मागं चालायला लागलो. पण त्या बिचारीला काय माहीत मी एकटा आहे का दोन आहे का चौघ आहे का पाच जण. आता मी इकडं एकटा असतो का महाराज, माझ्या मागं माझा गायक वादक हे चोपदार सगळे महाराज माझ्या मागं, हा, चार जण माझ्या मागं, मी त्या बाईच्या मागं चालायला लागलो. चालता चालता मला थोडी बोलायची सवय महाराज, चालता चालता त्या बाईला म्हणलं का हो ताई, सात दिवस झाले म्हणलं ताई तुमची इथं सप्ताह आहे, खरं सांगा सातही दिवसाचे महाराज तुम्ही जेव घातले का? <laughs> ती म्हणे महाराज खरं सांगू का? म्हटलं खरं सांगा. म्हणे महाराज सात दिवस झाले म्हणे सप्त्याला येते महाराज, रोज येते, रोजचा महाराज बघते, <laughs> पण तुमच्यासारखा बारीक भेटाय ना, अवघड आहे महाराज. आता रोज येते म्हणे. म्हणलं जाऊ द्या आता आपल्याला तर जेव घालते का नाही, मातीत जाऊ द्या म्हणलं. चला महाराज तिच्या संग गेलो बरं का बाप्पा रे महाराज, तिच्या संग गेलो महाराज. गेल्याच्या नंतर महाराज मग तिच्या घराच्या ज्या जवळ गेल्याच्या नंतर तिने पाहिलं, बाबू आठ जण आहेत मागं तो म्हणजे. म्हणलं नाही नाही चार आमचे चार दुसरे महाराज, चार जण माझ्या मागं, मी तिच्या मागं घरात बसलो. दादा ए ऐका रे चिकटीचे संसार ऐका जरा. तिच्या घरात जेवायला बसलो महाराज. आता घरात जेवायला बसल्यानंतर तिने कणिक महाराज ती मिली, कणिक ती मिली आणि कणिक तिमल्याच्या नंतर महाराज अख्ख्या कणकीचा एवढाच गोळा झाला महाराज. अय एवढा गोळा झाला एवढा. आणि गोळ्याच्या महाराज बारकाले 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 गोल गोल वड्या केल्या महाराज. मनातल्या मनात मी म्हणलं बाई हा काय प्रकार, अरे म्हणलं अरे हा काय प्रकार आहे, अरे एवढ्या एवढ्या उंड्या एवढ्या एवढ्या गोळ्या तर आमच्या इकडं म्हणलं वडे सोडीत येतात, आमच्या इकडल्या माई माईला म्हणलं एवढ्याले वडे सोडीत, अवघड आहे महाराज. तिने एवढ्याले एवढ्याले गो आजी एवढ्याले एवढ्याले गोट्या केल्या बारकाले बारकाले वीस बारकाले बारकाले गोट्या केल्या महाराज. ती लाटायला लागली, तर लाटलं महाराज तिने तवा गरम करायला ठेवला, जशी लाटली तशी तिने वर टाकली, टाकल्या टाकल्या भाजली. काय बघा आता मायकड अशी भूक लागली होती महाराज, मी तिला चिटकूनच खाली बसलो होतो. जशी भाजली तशी तिने माझ्या ताटात टाकली. आता टाकल्या टाकल्या महाराज मिळाला पुंडलिक नाही का जशी धरली, भूक लागली ना. तुम्हाला माझ्याकडे बघून वाटतं का मी पाच लिटर दूध पित असेल?
पण दोन लिटर पितो महाराज. हा, कारण गाडी दिसती बारीक पण आवरेज लई देती महाराज. हा, महाराज बाईने चपाती भाजली टाकली, लगेच महाराज दुसरी लाटली टाकली, लगेच भाजली, पुन्हा माय ताटात लगेच मी टाकली. करता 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 आठ चपात्या बाईने भाजल्या आणि नववी भाजली आणि चपातीवर टाकली आणि ती बाई म्हणती बाबा हवं का? पुन्हा महाराज दहावी चपाती, बाबा हवं का? पुन्हा अकरावी, बाबा हवं का? बाईला घामच आला आणि बाई माझ्याकडे बघतीन घाम पुशीत म्हणती बाया दिसतय लाकडा उनीन खातय माकडा. अवघड आहे महाराज. महाराज शेवटच्या दोन चपात्या राहिल्या आणि तिने तव्यावर चपाती टाकली आणि मला म्हणती बाबा हवं का? मी म्हणणार टाक. तेवढ्यात आमचा चोपदार म्हणतो ए बाई बाबालाच हवं का हवं का हवं का? आणि आम्ही काय पकवादाचे घट्टे खावे का? अवघड आहे महाराज. एक गोष्ट सांगू, फार चिकाटीने संसार करतात. एकदा तर महाराज जेवायला गेलो मराठवाड्यात, एकदा जेवायला गेलो महाराज, आणि जेवायला गेल्याच्या नंतर काय सांगू महाराज, म्हातारी तूप वाढायला आली, तूप पूर्णपोळीचा स्वयंपाक होता, तूप वाढायला आली म्हातारी. म्हातारीने महाराज असं तुपाची वाटी धरली, मला वाटलं वाटी नाही टाकी ती का काय, वाटी धरली आणि दाबण आणलं महाराज, दाबण दाबण बुडायची ना अशी टिपके आणायची, दाबण बुडायची आणि टिपके आणायची. तेवढ्या सुनाने तिला पाहिलं म्हणे आत्या असं काय करता, महाराज लोक काय रोज येते का घरी? मला तर लय बरं वाटलं, म्हणलं वा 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 सून चांगली दिसती, बिचारी चांगली आहे, तो कल्याण व्हावा म्हणलं. थांबा मी वाढीते तूप. आणि महाराज तुपाची लोटी तिने घेतली, हातातलं दाबण टाकून दिलं आणि आमच्या शेजारी आली आणि वाढायला लागणार तेवढ्यात त्या तुपात माशी पडली. आणि माशी पडल्या पडल्या महाराज तिने लगेच ती माशी अशी असं तूप होतं, त्या तुपात असं बोट पडलं. अवघड आहे महाराज, काय सांगू तुम्हाला, लय बेकार आहे बुवा. अरे एवढा चिकटने कुठे संसार असतो का राजा? अरे संसार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, देवानं हे शरीर तुम्हाला आम्हाला दिलंय, अरे संसारासाठी नाही दिलं. देवे दिला देह भजना गोमटा. तुकोबराय ज्ञानोबराय संत महात्मे म्हटले देवे दिला देह भजना गोमटा, पण लोकांना तसं नाही ऐकलं. तुकोबराय म्हणतात देवे दिला देह भजना गोमटा, लोकांना ऐकलं देवे दिला देह भोजना गोमटा. तुकोबराय एका ठिकाणी म्हणतात गात जागा गात जागा, लोकांना ऐकलं खात जागा खात जागा. अरे अवघड आहे बुवा. पण एक गोष्ट सांगू, अरे संसारामध्ये एवढी चिकाटी करण्यापेक्षा कधीतरी त्या देवानं दिलेल्या शरीराचा सदुपयोग करा आणि हातानं टाळीनं मुखानं भजन करा महाराज. अरे देवानं एवढं सुंदर शरीर दिलं, एवढा सुंदर नरदेह दिला, कशासाठी दिला? अरे भगवंत प्राप्तीसाठी दिला. पण लोक अवघड आहे महाराज, एकदा देवानं शरीर दिलं का लोक विसरून जातात. आता काय सांगू दादा, आता पुण्यामध्ये दोन महिन्यापूर्वी घडलेली घटना आहे. एका पुण्याच्या महागड्या हॉस्पिटलमध्ये एका म्हाताऱ्या आजोबाला ऍडमिट केलं.
आणि आजोबाला ऍडमिट केल्याच्या नंतर आजोबाच्या मुलाच्या सह्या डॉक्टरनी घेतल्या आणि आजोबाला सांगितलं, आजोबा तुमच्या मेंदूची शीर चॉकअप झालेली आहे, तुमची एक सर्जरी करावी लागेल, त्याच्यासाठी तुमचा मेंदू सहा तास या डोक्यातून बाजूला काढून ठेवावा लागेल. आजोबाने सांगितलं, डॉक्टर साहेब लागेल तेवढा पैसा जाऊ द्या, पण मला वाचवा. डॉक्टरनी सर्जरी चालू केली. त्या म्हाताऱ्या माणसाचा मेंदू बाजूला काढून ठेवला. ऐका माझ्या माय बापांनो, अरे संसार काय चिकाटीने करता, देवानं दिलेलं शरीर भगवंताच्या कामासाठी घाला, देव देश धर्मासाठी खर्ची घाला. म्हाताऱ्याची सर्जरी चालू झाली आणि म्हाताऱ्याचा मेंदू बाजूला काढून ठेवला होता. म्हाताऱ्याची सर्जरी चालू झाली आणि तेवढ्यात आणि तेवढ्यात त्या ठिकाणी त्या ठिकाणी डॉक्टरनी त्या म्हाताऱ्याचा मेंदू काढला, बाजूला ठेवला. सहा तास ऑपरेशन चालू होतं, सहा तास मेंदू बाजूला होता बरं का दादा. आणि सहा तास मेंदू बाजूला असताना त्या ठिकाणी सहा तासाच्या नंतर सर्जरी झाली. मेंदू पुन्हा त्या ठिकाणी मस्तकामध्ये बसवण्यात आला. दोन तीन दिवसांनी म्हातारा त्या ठिकाणी शुद्धीवर आलं. आठ दिवसानं म्हाताऱ्याला सुट्टी मिळाली आणि सुट्टी मिळत असताना डॉक्टर म्हाताऱ्याच्या समोर आले आणि त्या म्हाताऱ्याच्या समोर पासष्ट लाख रुपयाचं बिल ठेवलं. पासष्ट लाख रुपयाचं बिल म्हाताऱ्यानं पाहिलं ना, ढासा ढासा म्हातारं रडायला लागलं. मायबाप रडणार म्हातारं डॉक्टरनं पाहिलं, डॉक्टरनं सांगितलं, डॉक्टर साहेब बोलतात का हो बाबा, एवढे पैसे तुमच्याकडे नाही म्हणून रडताय का? एवढा पैसा तुमच्याकडे नाही म्हणून रडताय का? काय झालं? पाच लाख रुपये कमी द्या, साठच लाख रुपये द्या. म्हातारं पुन्हा रडायला लागलं. रडणार म्हातारं पुन्हा डॉक्टरांना पाहिलं, डॉक्टरच्या डोळ्यात पाणी आलं. डॉक्टर म्हणतो, बाबा पैसे नसतील तर नका देऊ पैसे, परंतु तुम्ही रडताय का याचं कारण सांगा. म्हाताऱ्याला राग आला. म्हातारं बोलतो, डॉक्टर अहो पासष्ट लाख काय, तुमचा सगळा हॉस्पिटल विकत घेता येईल एवढा पैसा माझ्याकडे आहे, पण ऐका ना डॉक्टर, अहो आठ तास माझा मेंदू तुम्ही सांभाळला, पासष्ट लाख रुपये बिल काढलं. अहो ज्या देवानं मला अडुसष्ट वर्षाचं होईपर्यंत सांभाळलं, एक रुपया सुद्धा नाही हो मागितला, ते देवाचे किती माझ्यावर उपकार आहे. माझा सांगण्याचा मुद्दा हाच आहे. अरे देवानं हे शरीर तुम्हाला आम्हाला दिलं, यानं नेटका संसार नका करू, तर नेटका प्रपंच करण्यापेक्षा चांगला परमार्थ करा, देव तुम्हाला जवळ घेतल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट लक्षात.